जसे एक वेळा दारू पिऊन माझा ग- गला असे दाबत होते आणि माझे प्राण जाण्याची आखरी वेळ आली, त्यावेळी मी एक हे जे आपला नी होता है, घुटना होता है, ते मैंने त्यांचे मेन.
धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये करुणा मुंडे यांनी आपल्या बचावासाठी काय काय केलं हे त्या सांगत आहे. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा मुलगा यांनी Facebook वर पोस्ट करून त्यांनी आपल्या आईवर म्हणजेच करुणा मुंडेवर गंभीर आरोप केले होते. त्याच आरोपाला उत्तर देताना करुणा मुंडे म्हणाल्या की धनंजय मुंडेंनी माझा गळा दाबला होता, तेव्हा मी माझ्या बचावासाठी त्याच्या प्रायव्हेट पार्टवर जोरदार लाथ मारली होती.
आणि तो म्हणताय की आमची आई मारत होती बापाला, तो चांगली गोष्ट आहे ना. जरी माझा नवरा मला मारणार तो मी सोडणार थोडी त्यांना, मी पण मारणार ना. जरी शंभर थप्पड त्यांनी मला मारले तो दोन थप्पड मी तरी मारणार. मी कुठे कुठे गप्प बसणार. जसे एक वेळा दारू पिऊन माझा ग- गला असे दाबत होते आणि माझे प्राण जाण्याची आखरी वेळ आली, त्यावेळी मी एक हे जे आपला नी होता है, घुटना होता है, ते मैंने त्यांचे मेन, तो काय करणार मी. आणि चांगली गोष्ट आहे ना, जरी मा माझ्या मारणार तो खुद के प्राण बचाने के लिए मैं बचाऊंगी नहीं अपने आप को.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून अनेक लोक त्यावर कमेंट करत आहे. कोणी करुणा मुंडे यांच्या समर्थनार्थ कमेंट करत आहे तर कोणी टीकाही करत आहे. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.